नाही नाही असं आमच्यावर त्याचा परिणाम होण्याचं काही कारण नाही आहे. आमची युती अभेद्य आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टी ही अभेद्य युती आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जी परिवर्तन आघाडी जी केलेली आहे ही दलभद्री परिवर्तन आघाडी आहे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं विजन त्या ठिकाणी नाही आहे. फक्त ईर्षेपोटी केलेली ही युती आहे आणि स्वतःच्या स्वार्थापोटी सुनील तटकरे हे सगळ्या जिल्ह्यामध्ये हे उद्योग करत आहेत. आणि त्यामुळे जर तशी परिस्थिती असती तर भारतीय जनता पार्टीने त्यांच्याबरोबर युती त्या ठिकाणी केली असती, पण त्यांनासुद्धा या गोष्टीची कल्पना आहे की सुनील तटकरे हे विश्वासघातकी नेतृत्व आहे आणि त्याच्याबरोबर जाण्यात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीलासुद्धा त्या ठिकाणी रस नाही आहे. आम्ही तर आयुष्यात कधीच शिवसेना या ठिकाणी, मी जोपर्यंत शिवसेनेचं नेतृत्व या मतदारसंघामध्ये करतोय तोपर्यंत सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीला कदापि आम्ही त्या ठिकाणी जवळ त्या ठिकाणी करणार नाही, कारण जे भ्रष्टाचारी नेतृत्व आहे त्यांना घेऊन आम्ही जनतेशी काय मतं मागणार? आणि म्हणून त्याच्यापेक्षा आम्ही स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरे जाऊ. त्यांनी जे काय विधानसभेची गणितं, विधानसभेची पडलेले मतदान ज्या ठिकाणी झालेलं आहे त्याची गणितं त्यांनी मांडून सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी उबाठाबरोबर युती केलेली आहे. परंतु या मतदारसंघाची जनता ही सुज्ञ आहे. जसं आपण विधानसभेचा निकाल आपण पाहिलेला आहे तसाच निकाल आपल्याला या तिन्ही नगरपालिकांचा आपल्याला पाहायला मिळेल. खोपोली नगरपालिका असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, तीनही नगरपालिकेवर Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आता ज्या पद्धतीची परिवर्तन आघाडी त्यांनी संपूर्ण या ठिकाणी खोपोली असेल, कर्जत असेल या ठिकाणी केलेली आहे आणि ही परिवर्तन आघाडी करत असताना उबाठाच्या काही लोकांना त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी देतो असं सांगितलं आणि उमेदवारी दिलीसुद्धा, पण त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवार भरण्यात आले असं मला त्यांनी माहिती पत्रकारांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळाली. परंतु अशा पद्धतीने पाठीत वार करणारं राष्ट्रवादीचं हे नेचरच आहे आणि त्यांचा हा नेहमीचा धंदा आहे. त्यामुळे ते फसवणार ह्या गोष्टीची कल्पना सगळ्यांना आम्हाला होती, परंतु आमच्या काही लोकांना त्या ठिकाणी उबाठात राहिलेले आहेत त्या बिचाऱ्यांना नव्हती, त्यांनासुद्धा त्या गोष्टीची जाणीव त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनासुद्धा आता त्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. त्यामुळे ते शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचार त्यांच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत. दोन भावांमध्ये जसं मतभेद असतात तशा पद्धतीचं दोन शिवसेनेमध्ये हे मतभेद आहेत, परंतु विचार एक आहे. शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार आहे आणि अशा वेळी राष्ट्रवादीशी संघर्ष हा पारंपरिक आमचा पंचवीस चाळीस वर्षापासून शिवसेना संघर्ष राष्ट्रवादीशी, काँग्रेस राष्ट्रवादीशी करत आलेली आहे. त्यामुळे आता जरी त्या ठिकाणी जरी ही अशा पद्धतीची फसवणूक जर झालेली असतील तर जे शिवसैनिक आहेत ते प्रामाणिकपणे आम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. बघा, त्या ठिकाणी सुनील तटकरे हे कुटीरनीतीचे डाव हे प्रत्येक ठिकाणी खेळत असतात. त्यांना ह्या ह्या गोष्टीची कल्पना आहे की त्यांनी मागच्या वेळी विधानसभेलासुद्धा तो प्रयत्न त्या ठिकाणी केलेला होता. त्यामुळे त्यांनी आता दोघांचं मतांचं गणित मांडून त्या ठिकाणी एकत्रपणे राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्रपणे येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि ते सातत्याने ते करत राहणार. परंतु मला त्या गोष्टीचा काही फरक त्या ठिकाणी पडत नाही. माझ्याबरोबर ह्या मतदारसंघाची जनता आहे आणि ज्याच्याबरोबर जनता उभी असते आणि त्या जनतेच्या माध्यमातून अनेक नेते आपण पाहिलं की त्यांचं राजकीय खालसा झालेलं आपण पाहिलेलं आहे. सुनील तटकरेंचं सुद्धा नेतृत्व जे का ज्या पद्धतीने कुटीरनीतीचं नेतृत्व संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ते त्यांनी आता उभं केलेलं आहे, हे रायगडची जनता खालसा केल्याशिवाय राहणार नाही, मी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो.